भक्त चला बिगी बिगी जायाच आदमापुरी, आदमापूर माझं माहेर, अहो आदमापूर माझं माहेर. गाडीवाल्या दादा गाडी हाकर, मला गाठायचं आदमापूर. गाडीवाला दादा गाडी हाकर, मला गाठायचं आदमापूर. भक्त चला बिगी बिगी जायाच आदमापुरी, आदमापूर माझं माहेर, अहो आदमापूर माझं माहेर. गाडीवाला दादा गाडी हाकर, मला गाठायचं आदमापूर. गाडीवाला दादा गाडी हाकर, मला गाठायचं आदमापूर. चैत्र अमावस्येला माझ्या माहेराला दरवर्षी जाते आदमापुराला. चैत्र अमावस्येला माझ्या माहेराला दरवर्षी जाते आदमापुराला. माझा आतुर झालं या जीव मामाला बघण्याला. माझा आतुर झालं या जीव मामाला बघण्याला. भंडारा वाहीन त्याला घाई झाली दर्शनाला, मना लागली या हुरहुर, मना लागली या हुरहुर. गाडीवाल्या दादा गाडी हाकर, मला गाठायचं आदमापूर. गाडीवाला दादा गाडी हाकर, मला गाठायचं आदमापूर. अहो देव बाळू मामाची आहे, आहे मी हो लेक. अहो देव बाळू मामाची आहे, आहे मी हो लेक. अहो माहेर माझं आदमापूर आहे लाखामध्ये एक. आदमापूरचा देव मला मारतो या हाका, जणू किलबिल करती पाखर, जणू किलबिल करती पाखर. गाडीवाल्या दादा गाडी हाकर, मला गाठायचं आदमापूर. गाडीवाला दादा गाडी हाकर, मला गाठायचं आदमापूर. भक्त चला बिगी बिगी जायाच आदमापुरी, आदमापूर माझं माहेर, अहो आदमापूर माझं माहेर.
गाडीवाला दादा गाडी हाक र, मला गाठायचं आदमापुर. गाडीवाला दादा गाडी हाक र, मला गाठायचं आदमापुर. गाडीवाला दादा गाडी हाक र, मला गाठायचं आदमापुर. धन्यवाद.